मिनिटं झाली आहेत. आता ऐकूया परिसर या कार्यक्रमात निसर्ग जागृती हे सदर. याचं लेखन आहे Dr.Sudhir Kumbhar यांचं.
श्रोते हो, पावसाळ्यात तुम्ही हिरवागार डोंगर बघता. निसर्ग त्याच्याकडे असणाऱ्या सगळ्या रंगांची मुक्त उधळण करत असतो. पण त्याच डोंगरावर वाळलेलं गवत पेटवणं, तसंच पडलेला पालापाचोळा जाळणं किंवा झाडांची पानं पेटवून कोणीतरी वणवा लावतो. रात्री पेटलेला डोंगर पाहिल्यावर मग आपल्याला याची जाणीव होते. साधारणपणे जानेवारीपासून सुरू असलेला हा वणवा लावण्याचा प्रकार मे ते जूनपर्यंत चालतो. हे डोंगर पेटवले गेल्यानं उन्हाळ्यात काळे कभिन्न दिसतात आणि त्यावेळी जळालेला डोंगर पाहिल्यावर दर रविवारी वेळ आणि पैसा खर्चून पाणी घालणाऱ्या आपल्या छोट्या मोठ्या निसर्ग मित्रांना किती दुःख वाटत असेल याचा विचार करा. वणवा विझवणारा कोणी का भेटला नाही असेही वाटू शकतं. वन्य प्राण्याचा चारा, पाण्याचा झरा, औषधांचा ठेवा, गवताचा भारा, पावसाच्या धारा या सर्वांवर वणव्याचा परिणाम होतो. प्राणी पक्ष्यांची एखादी जात दरवर्षी नष्ट होतीये. वणवा लावणारा माणूस मनातला राग असा वाईट प्रकारे बाहेर काढतो. नजर चुकवून वणवे लावले जातात. मग वनविभाग, सामाजिक वनीकरण विभागानं जंगलावर केलेला सरकारी खर्च हा वणव्यात जळून जातो. आता तर डोंगरांना वणव्याचंच जास्त भय आहे आणि दुसऱ्या बाजूला जंगलापासून दूर असणाऱ्यांना दुष्काळाचं भय आहे. दोन्हीचा समन्वय साधण्यासाठी पंधरा वीस फुटाच्या लांबलचक जाळ प्रतिबंधक रेषा डोंगर रांगांवर गावकऱ्यांच्या सहाय्यानं काढल्या तर हा जाळ रेषांचा गजनी कट रोजगार देऊन जाईल. कापलेले गवताचे भारे, पेंड्या चारा छावण्यावर पाठवण्यात आल्या तर तेथील जनावरही जगतील. त्यातला पैसा गवत कापणाऱ्यांना रोजगार देईल. डोंगरावरचं गवत कारणीही लागेल. दोन्हीकडची जनावरं उपाशी मरणार नाहीत. पोषणयुक्त चारा आगीपेक्षा जनावराच्या पोटाची आग शांत करेल आणि जंगली प्राण्यांचे हल्लेही थांबतील. श्रोते हो, रात्रंदिवस पर्यटनामुळे लोकांची वर्दळ वाढली. या गर्दीला निसर्गाचं भान नाहीये. तीर्थक्षेत्राला देवाला जाणारे भाविक चुली पेटवून त्या न विझवता निघून जातात. गंमत म्हणून काडी टाकणारे युवक किंवा काही शिकारी मुद्दामहून वणवे लावतात. काही जुन्या विचारानं गैरसमजुतीनं डोंगर पेटवतात. त्यांच्या मते पावसानंतर जोमानं गवत येतं, राख शेताला उपयोगी पडते. अशा गैरसमजुतीनं हे वणवे लावले जातात. अशा वणव्यामुळे विविध प्रकारच्या वेली, वृक्ष, झुडपं, दुर्मिळ औषधी वनस्पती जळून जातात. गवत जळून जातं. जनावरांना खाद्य मिळत नाही. जमिनीची मोठ्या प्रमाणावर धूप होते. जमिनीत पाणी मुरण्याची क्रियाही मंदावते.
तळी, विहिरी, बोरवेल याचं पाणी कमी होतं. साप, सरडे, घोरपडी, सरपटणारे जीव हे आगीत जळून जातात. पक्ष्यांची घरटीही नष्ट होतात. शाकाहारी मांसाहारी जीवांची अन्न साखळी ही पूर्णपणे बाधित होते. प्राणी आणि मानव यांच्यातला संघर्ष वाढतोय. डोंगर रांगा सोडून बिबट्या गावात उसाच्या फडात गावाजवळ मुक्कामाला येतोय आणि तिथं दहशत माजते. माकडे, गवे, रानडुकरं, भेकरं जंगल सोडून पिकावर तुटून पडतायत. मित्रांनो, वनवणवा लावणं हा कायदेशीर गुन्हा आहे, पण आपण वणवा निर्मूलनासाठी प्रबोधन करू शकतो, जाळ रेषा काढण्यास मदत करू शकतो, वणवा विझवण्यासाठी मदत करू शकतो, वणवा निर्मूलन करून जैवविविधतेचं रक्षण स्थानिक पातळीवरच करू शकतो. असे वणवे तुमच्या भागात कोणी लावत असेल तर पोलीस पाटील, सरपंच, शिक्षक, वनविभाग, पोलीस किंवा निसर्ग मित्रांना माहिती द्या, म्हणजे कारवाई करणं सोपं जाईल. निसर्ग रक्षक म्हणून जेवढ्या लवकर कळवाल तेवढा निसर्ग जास्त वाचेल. ब्राझील, ऑस्ट्रेलिया, कॅलिफोर्निया इथं लावलेल्या वणव्यात तिथल्या निसर्गाचं किती नुकसान झालंय हे आपण पाहिलेलं आहे. तेव्हा आपल्या परिसरात वणवा नको एवढंच लक्षात ठेवूया.
श्रोते हो, आत्ताच आपण परिसर या कार्यक्रमात निसर्ग जागृती याविषयी ऐकलत. याचं लेखन होतं Dr.Sudhir Kumbhar यांचं आणि हा परिसर हा कार्यक्रम आपण ऐकलात आकाशवाणीच्या सातारा केंद्रावरून.